ऑफिस अफेअरमध्ये भारत सर्वात पुढे. महिलांपेक्षाही पुरुषांची अफेअर्स जास्त. कंटाळवाणे नातेसंबंध आणि ओ टी टीचा प्रभाव. सध्याच्या धकाधकीच्या आणि गतीनं जगण्याच्या शैलीत माणूस कायम प्रेमाचा ओलावा शोधत असतो. मग अगदी लग्न झालं असेल किंवा नसेल तरीसुद्धा अनेकांना आधारासाठी मायेचा खांदा हवा असतो. त्यामुळेच कार्यालयामध्येही प्रेम प्रकरणं म्हणजेच अफेअर्स असणं ही फारच सामान्य गोष्ट झाली. चोवीस तासांमधील जास्त काळ कार्यालयामध्ये घालवला जातो, त्यामुळे अशा प्रकरणांमध्ये वाढ होते आणि या कामगिरीत भारत सर्वात पुढे असल्याची माहिती एका अहवालातून समोर आली. विवाहबाह्य संबंधांसाठी लोकप्रिय असलेल्या ॲशले मॅडिसननं अकरा देशांमध्ये सर्वेक्षण केलं. त्यात ऑफिस रोमांचच्या बाबतीत भारत दुसऱ्या क्रमांकावर तर मेक्सिको पहिल्या क्रमांकावर आहे. दहापैकी चार भारतीयांनी सहकार्याशी डेटिंग केलंय किंवा सध्या ते डेटिंग करतायत. मेक्सिकोमध्ये त्रेचाळीस टक्के तर भारतात चाळीस टक्के नागरिकांनी कार्यालयात सहकार्याशी प्रेमसंबंध असल्याची कबुली दिली आहे. यू गव्हर्नमेंटच्या सहकार्यानं Australia, Brazil, Canada, Germany, Bharat, Italy, Mexico, Spain, Switzerland, U K आणि अमेरिका या देशांमध्ये सर्वेक्षण करण्यात आलं. एकूण तेरा हजार पाचशे एक्क्याऐंशी लोकांशी संवाद साधण्यात आला. विशेष म्हणजे महिलांपेक्षा जास्त अफेअर्स पुरुषांची असल्याचं समोर आलंय. ॲशले मॅडिसननं जून दोन हजार पंचवीस पासून भारतातील टॉप ट्वेंटी जिल्ह्यांचा डेटा सादर केला. त्यानुसार तमिळनाडूतील कांचीपुरममध्ये विवाहबाह्य संबंधांची संख्या सर्वाधिक आहे. दिल्ली दुसऱ्या क्रमांकावर आहे, तर गुडगाव, गाझियाबाद, नोएडा हे देखील यादीत आहेत. याची आपण कारणं पाहूयात. अफेअरसाठी कंटाळवाणे नातेसंबंध कारणीभूत ठरतोय. लग्नानंतर जोडपी अनेकदा दैनंदिन दिनचर्येत अडकतात. भावनिक संबंध हळूहळू कमी होतात. जेव्हा जोडीदारांना वेळ, आधार आणि प्रेमाची कमतरता असते तेव्हा ते त्यांची अपूर्णता दुसऱ्या कोणाबरोबर तरी पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. एकाच जोडीदारासोबत बराच काळ राहणं कंटाळवाणं बनतं. त्याशिवाय विवाहबाह्य संबंध दाखवणाऱ्या टी व्ही मालिका, सिनेमा आणि ओ टी टीवरील वेबसिरीजचा प्रभाव हे देखील एक महत्त्वाचं कारण आहे. मात्र या अफेअरमुळे कामावर परिणाम होत असेल, कुटुंबाकडे दुर्लक्ष होत असेल तर ते गंभीर आहे. त्यामुळे प्रेमाच्या आणाभाका घेताना थोडा विचारही करा आणि या आणाभाका घेताना तुम्ही कुणाचा विश्वासघात तर करत नाही आहात ना, याची जाणीवही ठेवा. Bureau report, Saam T V.